शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड lasalgaon, हैद्राबाद तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज lasalgaon, हैद्राबाद तसेच चेन्नई येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव हे दिवसेंदिवस कमी होत चाललेले आहेत. आजही चेन्नई तसेच हैद्राबाद येथे आवक ही वाढलेली आहे, कांद्याचे बाजारभाव घसरलेले आहेत. मित्रांनो, नेमकी काय परिस्थिती आज आहे सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या lasalgaon येथून. lasalgaon येथे सहाशे पन्नास वाहनांमधून अंदाजे अकरा हजार तीनशे क्विंटल कांद्याची आवक ही आलेली आहे. lasalgaon येथेही कांद्याची आवक आज बऱ्यापैकी आलेली आहे. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव पाचशे रुपयापासून एक हजार चारशे बावन्न रुपये क्विंटलपर्यंत lasalgaon येथे उन्हाळी कांदे आत्तापर्यंत विकलेले आहेत. तर मित्रांनो, सरासरी उन्हाळी कांद्याचे भाव जर पाहिले तर फक्त एक हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा lasalgaon येथे विकत आहे. मित्रांनो, lasalgaon येथेही मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव आजही कमीच आहेत. मित्रांनो, lasalgaon येथील बाजारभाव जर पाहिले तर बाजारभाव हे दिवसेंदिवस घट होतानाच दिसत आहेत. मित्रांनो, लासलगावला जिथून म्हणजे लासलगावचा कांदा ज्या भागामध्ये जात असतो तो म्हणजे उत्तरेकडे पूर्वेकडे कांदा जात असतो, परंतु मित्रांनो कुठूनच सध्या कांद्याला मागणी ही दिसून येत नाही आणि त्याचमुळे कांद्याचे बाजारभाव बऱ्यापैकी कमी होताना रोज आपल्याला दिसून येत आहे. तर मित्रांनो, पाहूयात हैद्राबाद येथील परिस्थिती. हैद्राबाद येथे मित्रांनो आज एकशे तेवीस गाड्यांची आवक आहे. बिग बेस्ट कांद्याचे एक दोन लॉट एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकलेले आहेत. तर बेस्ट कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मुक्कल साईज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मीडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. गोल्टा नऊशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गोल्टी चारशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहे. डॅमेज कांदे पाचशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेले आहेत. मित्रांनो, हैद्राबाद येथेही मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या आवकेमध्ये मोठी वाढ आहे, बाजारभाव घसरलेले आहेत. तर चेन्नई येथे पन्नास गाड्यांची आवक आहे. चेन्नई येथे आवक वाढलेला आहे. गोल्टी या प्रति कांदे पाचशे रुपयापासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. गोल्टा नऊशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर मीडियम कांदे हे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मुक्कल साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. फुल बिग साईज कांदे एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेला आहेत. तर आंध्र प्रदेशच्या नवीन मालाची आवक ही दहा गाड्याची आहे. आंध्र प्रदेशचा नवीन कांद्याची आवक ही वाढत आहे. त्याला चारशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज चेन्नई येथे आहेत. मित्रांनो, मी आपल्याला मागच सांगितलेलं आहे की नवीन कांदा हा कमी पैशामध्ये सध्या उपलब्ध होत आहे. जुन्या कांद्याचे बाजारभाव नवीन कांद्याच्यापेक्षा जास्त आहेत आणि नवीन कांद्याची आवकही सध्या वाढताना दिसत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील कांद्याच्या भावामध्ये चेन्नई येथे आज किलोमागे पुन्हा एकदा रुपयाची घट बाजारभावामध्ये झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.